मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यापासून साधारण महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला. अनेक ठिकाणी नदी नाले एक होतील आणि वावरामध्ये शेतात पाणी तुंबेल एवढा मोठा पाऊस झाला. या पावसाच्या भरोश्यावर अनेक शेतकऱ्यांनी मशागती केल्या, तर अनेक शेतकऱ्यांनी पेरणीची सुरुवात केली. अक्षरशः काही भागांमध्ये पेरणी झालेली आहे, पीक उगवून पडले. मात्र गेल्या 8 ते 10 दिवसांपासून आता भाग बदलत बदलत आणि विरळ स्वरूपाचा पाऊस होत आहे. हा मागचा जो महिन्याचा पाऊस पडला तो मान्सूनपूर्व पाऊस होता. अजून मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली नाही. त्यामुळे माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे पेरणीची घाई करू नये. अजून चांगल्या पावसाची वाट बघावी. पावसामध्ये सातत्य राहिलं पाहिजे, अन्यथा आपल्याला दुबार पेरणीची वेळ येईल. आता ज्या पिकांना भरलेलं आहे अशा पिकांना बऱ्याच भागांमध्ये ड्रीपनी, ठिबकनी तसेच इतर स्वरूपाने सिंचन करण्याची देखील शेतकऱ्यांची तयारी सुरू आहे. यामुळे पीक जगेल, मात्र खर्चामध्ये देखील शेतकऱ्यांच्या वाढ होणार आहे. त्यापेक्षा शेताची मशागत करून घ्या. चांगल्या पावसाला सुरुवात झाल्यावर साधारण जुलै महिन्याच्या एंडपर्यंत, जून जुलैच्या एंडपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जरी पेरणी केली तरी काही हरकत नाही. एवढी घाई करण्याचं कारण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की पेरणीची घाई करू नये.